sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे निरूपा मीराला म्हणत असते, अगं बाई चार पाच दिवस तिथे फक्त टाळ्या वाजवून एवढी दमली आहेस तू, तर घरातल्या कामं करण्यासाठी जरा आराम करायचा आहे तुला. काय गं, फक्त तिथे जाऊन टाळ्याच तर वाजवत होतीस ना, दुसरं काय केलेलं आहे? फक्त टाळ्या वाजवल्याने कोणी दमतं का? असं निरूपा मीराला म्हणत असते. आणि तेवढ्यातच ह्या दोघींचं बोलणं सुरू असताना आजी तिथे येतात. आजी आल्याबरोबरच म्हणत असतात, काय गं निरूपा, का काय झालं? तुला असं वाटतं का की फक्त मीराने चार दिवस इथे टाळ्या वाजवल्यात आणि चार दिवस टाळ्या वाजवून ती दमली नसतील म्हणून? मग एक काम कर, तुला असं वाटतंय ना मीराने काम केलं पाहिजे, तर मग मीरा तो एक काम कर, मीरा तू इथे बस आणि एक तास टाईम लाव. एक तास इथे निरूपा टाळ्या वाजवत राहील. जर हिने कंटिन्यू सतत एक तासभर टाळ्या वाजवल्या तर मीरा तू म्हणशील ते सगळे कामं करेल बघ, असं निरूपाला ते सांगत असते. तेव्हा निरूपा म्हणते, अहो सासूबाई त्याची काय गरज आहे, मी फक्त म्हणत होते की तिथे ती फक्त टाळ्या तर वाजवत होती ना, असं माझा म्हणण्याचा अर्थ होता. त्यावर लगेचच आजी म्हणतात, मग मी कुठे काय तुला वेगळं म्हणत आहे, मी तुला सुद्धा तसंच सांगत आहे ना, मग तू सुद्धा अगदीच तसं कर, एक तासभर कंटिन्यू टाळ्या वाजवत राहा, आपण बघूया तू दमतेस का नाही तर. आणि टाळ्या वाजवणं एवढं सोपं आहे तर तुला तर एक तासभरच इथे उभा राहून टाळ्या वाजवायच्या आहेत ना, आणि त्यात काय एवढं. मीरा लगेचच तू म्हणशील ते सगळे कामं करायला तयारच होणार आहे, तू नको काळजी करूस, तू वाजवत राहा टाळ्या, असं आता आजी इथे निरूपाला सांगत असतात. इकडे निरूपाला तर प्रश्न पडलेलाच असतो, काय करायचं आता, ह्या म्हातारीनं तर मला कामाला लावलेलं आहे, ही म्हातारी ना जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत खरंच माझ्या बाजूने खूपच डेंजर होत चाललेला आहे. मग आता निरूपा लगेचच चालू करणार आहेस तू, तोपर्यंत मीरा तू थोडा वेळ इथेच बस, बघूया आता निरूपा कसं इथे टाळ्या वाजवते आणि काय करते ते. आता निरूपाला खूप टेन्शन आलेलं असतं, ह्या म्हातारीनं तर मला कामाला लावले, खरंच ही म्हातारी ना माझ्या डोक्यातच जाते, जोपर्यंत ही म्हातारी इथे आहे ना तोपर्यंत मी मीराच्या बाजूने काहीच करू शकणार नाही, काय करावं ना मला ह्या गोष्टी अजिबातच समजत नाही, असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी तिने बोलल्यानंतर आपण पाहतो की कशा पद्धतीने निरूपा टाळ्या वाजवत असते. तर इकडे मीरा म्हणत असते, अहो आजी जाऊ द्या ना, उगाचच कशाला ह्या सगळ्या गोष्टी आपण करायच्या आहेत, असू देत ना. आणि तसंही सासूबाई मला काही नाही बोललेल्या, फक्त त्या तेवढंच बोलल्या काम कर म्हणून, काही नाही होतंय मला त्यानं. अगं मीरा हा तुझ्या मो मनाचा मोठेपणा आहे, तू उगाचच कशाला तिची बाजू घेत आहेस, तुला तिची बाजू घेण्याची काही गरज नाही आहे. आणि त्याचबरोबर इथे तिला वाजू दे टाळ्या, असं इथे ती बोलते. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता सत्याला मीराचं सपान पूर्ण करायचं असतं आणि त्यामुळेच तो आता मार्केटमध्ये गेलेला असतो. इकडे सत्या मीराच्या आईकडे बहिणीकडे गेलेला असतो आणि मीराच्या आईकडे आणि बहिणीकडे गेल्यानंतर इथे आता तो तिच्याशी बोलत असतो. तो म्हणत असतो, मला तुम्हा दोघींची मदत हवी आहे. आणि तेव्हा त्या म्हणतात का काय झालेलं आहे? तर हे बघा, आता तुम्हाला तर माहिती मी ही स्पर्धा का आणि कशासाठी जिंकलेलो आहे. तर मग मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे आता मी ही स्पर्धा तर जिंकलेलो आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे सव्वा लाख रुपये तुमच्याकडे ठेवा. आणि तेव्हाच मीराची आई म्हणत असते, हे पैसे एवढे आमच्याकडे कशासाठी? नाही नाही नको, अहो ठेवा. तर आता ह्या पैशामुळे काय करायचं आहे हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना, मग आत्तापुरते हे पैसे तुमच्याकडे ठेवा. त्याचबरोबर वेळ पडली की म्हणजे ह्या पैशाचं काय करायचं आहे, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करायच्यात हे मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, असं सत्या इथे हे सगळं काही सांगत असतो. त्याचबरोबर इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगितल्यानंतर आपण पाहतो की आता कशा पद्धतीने इथे मीराच्या आईला हे सगळे पैसे वगैरे दिलेले असतात. आणि मीराच्या आईला हे पैसे दिल्यानंतर जो इथे आता पंकज आहे, पंकज ह्या सगळ्या गोष्टी इथे पाहत असतो आणि त्याचबरोबर पंकज विचार करत असतो, म्हणजे हे सगळे पैसे इथे ह्याने ह्या बाईला दिलेले आहेत, ही गोष्ट तर इथे ममाला कळायलाच हवी, म्हणजे ह्या पैशामुळे हा इथे काय करणार आहे असा सुद्धा इथे आता तो विचार करत असतो. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर आता इकडे जी काही मीराची आई आहे ती म्हणत असते, पण तुम्ही हे सगळं माझ्या मुलीसाठी करताय, ह्या सगळ्या गोष्टींचा मला खूप आनंद होतोय. त्यावरच सत्या म्हणत असतो, पण तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजेच की सिक्रेट जे आहे ते फक्त आपल्यामध्येच राहिलं पाहिजे असं तो बोलतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता निरूपा म्हणत असते, ही खरंच हारवाली ना इथे बाहेर जाऊन घरोघरी हार विकते, पण इथे ना माझ्या डोक्यावर बसलेली आहे. जोपर्यंत ही म्हातारी तिच्या बाजूने आहे ना तोपर्यंत मला काही केल्या इथे चैन पडणार नाही. आणि त्यासोबत काही जरी झालं तरीसुद्धा इथे ह्या पोरीला, ह्या मीराला, ह्या पनवतीला मला धडा शिकवता येणार नाही. एकदा काही म्हातारी कुठेतरी जाऊ दे, एकदा काही म्हातारी कुठे गेली की मग बघ मी काय करते आणि कशा पद्धतीने इथे हिला धडा शिकवते असं इथे ती बोलते. त्याचबरोबर आपण पाहतो की निरूपाचा चेहरा पडलेला असतो, पण मीरा म्हणत असते, अहो आजी जाऊ द्या ना, कशाला उगाचच त्यांना शिक्षा देताय, बाद झालं झालं ते. त्यावरच आता मीरा मनात विचार करत असते, आता इथे सासूबाईंना त्रास होत असेल, रागसुद्धा माझा खूप आला असेल, पण आजीमुळे हे सगळं काही मलासुद्धा काहीच बोलता येत नाहीये. खरं तर काही गरज नाहीये ह्यांना शिक्षा वगैरे देण्याची, पण आता आजीने सांगितलंय त्यामुळे काहीच पर्याय नाहीये दुसरा आपल्याकडे, असं सुद्धा आता इथे मीरा बोलत असते. आता मीराने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की सत्याने त्याची मित्र कंपनी सगळी जमा केलेली असते. चहाच्या टपरीवरती मस्त इथे गप्पा मारत असतात. तेव्हा सत्या म्हणत असतो, आपल्याकडे खूप कमी वेळ आहे आणि त्याचबरोबर कमी वेळ असल्या कारणाने आपल्याला सगळी कामं पटापट करायची आहेत. अरे तुला सांगू का, मार्केटमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. म्हणजे बघ ना, मला फक्त इथे जाई जुई, मोगरा, गुलाब, त्याचबरोबर झेंडू, जास्वंद एवढीच फुलं माहिती होती. पण इकडे सनफ्लावर ह्यान याहून त्याहून ह्या सगळ्या गोष्टी मला माहितीसुद्धा नव्हत्या. मी तर इथे ते तेव्हा त्याचा मित्र म्हणतो की अरे माझी बायको ना सनफ्लावरची भाजी बटाटा घालून अशी मस्त करते ना, मला ती माहिती. अरे काय सांगतोयस, हे तर फुलं आहेत आणि मी तर आता ना इथे सगळ्या फुलांची नावं जी आहेत ती हातावरतीच लिहून आणलेली आहेत. सत्या बोलतो आणि सत्याने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर त्याचबरोबर इकडे तो म्हणत असतो, आता आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, तुम्हाला सगळ्यांना कोणती कामं कशी करायची हे तर माहिती आहे ना. आणि तेव्हाच इथे त्याचे मित्र म्हणत असतात, हो आम्हाला सगळं काही माहिती आहे, तू काळजी करू नको, सगळं अगदी तुला पाहिजे तसंच होणार आहे. तेव्हाच त्याचा त्याचा मित्र इथे बोलत असतो, हो आपल्याला जे ज्या गोष्टी ते ज्या पद्धतीने करायच्यात ना ते त्याच पद्धतीने झालं पाहिजे, त्यामध्ये कोणताच फरक वगैरे कसलाच झाला नाही पाहिजे, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर इथे हे बघा, जे हातावर मी लिहिलेली नावं आहेत ना त्याचनुसार सगळं काही इथे होणार आहे आणि त्याच पद्धतीने सगळं झालं पाहिजे असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे लगेचच त्याचे मित्र म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, आपण लगेचच कामाला सुद्धा लागूया, तू नको काळजी करूस, असं म्हणून आता ती लोकं सगळी कामाला लागलेली असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता हे सगळं या पद्धतीने होत असतं. सत्या म्हणत असतो, आता फक्त धूमकेतू एक दिवस बाकी आहे, एका दिवसामध्ये सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित होतील आणि त्याचबरोबर इथे तुझं स्वप्न उद्या पूर्ण होणार आहे, तुला उद्या खूपच भन्नाट इथे सरप्राईज मिळणार आहे, असं इथे आता सत्या बोलत असतो. त्याचबरोबर इकडे आता निरूपाने जवळपास बराच वेळ झालं टाळ्या वाजत आलेल्या असतात. इकडे तरीसुद्धा मीरा म्हणत असते, आजी मी काय म्हणते, बाद झालं आता, असू द्यात ना हो, नको ना हे सगळं अशा पद्धतीने करायचं. पण आजी म्हणतात, मीरा गप्प बस ग, तुला काही नाही माहिती. आणि त्याचबरोबर तिला सुद्धा कळू देत ना, टाळ्या वाजवणं म्हणजे एवढं सोपं काम नाहीये म्हणून. तेवढ्यातच आता इकडे हे सगळं चालू असताना तिथे सुधाकर आलेले असतात आणि तिथे सुधाकर आल्यानंतर इकडे ते म्हणत असतात की हे सगळं काय आहे आणि त्याचसोबत इथे अशी काही निरूपा टाळ्या वाजवत आहे, काय चाललेलं आहे, काय गं निरूपा व्यायाम वगैरे करतेस की काय, असं इथे ते बोलतात. तेव्हाच इकडे ज्या काही आजी आहेत त्या म्हणत असतात, अरे ती व्यायाम वगैरे असलं काही नाही करत, तिला ना खरं तर इथे टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि म्हणजे काय चाललंय, मला काय वाटलं ती देविकाबरोबर हल्ली बऱ्याच ठिकाणी जाते ना आणि ती देविकाबरोबर बऱ्याच ठिकाणी जाते, त्यामुळे मला असं वाटलं की ती नक्कीच टाळ्या वगैरे वाजवत असेल आणि म्हणूनच मी असं बोललेलो आहे. असं इथे बोलल्यानंतर इथे आजी म्हणतात, अरे तुझ्या बायकोला काय वाटतं माहिती आहे का की फक्त आणि फक्त इथे एकच गोष्ट केली तर सगळं काही होतं. म्हणजे मीरा चार दिवस तिकडे जात होती, तर मीरा चार दिवस तिकडे जात असताना तिला असं वाटतं की तिथे ती फक्त आणि फक्त एकाच गोष्टीसाठी जात होती आणि ते म्हणजेच की इथे आणि तिला असं वाटायचं की मीरा तिथे जाऊन फक्त टाळ्या तर वाजवत होती आणि त्यामुळे ती दमली नाही आहे आणि त्यामुळेच इथे तिला मी ही एवढी मोठी शिक्षा दिलेली आहे. आणि तेव्हाच इकडे आता जी निरूपा आहे ती बोलत असते, अहो सासूबाई पण मी माझ्या सुनेला बोलले होते ना, मग मी माझ्या सुनेला बोलू पण शकत नाही का? आता तेवढ्यातच इकडे लगेचच निरूपा म्हणत असते, मग मी माझ्या सुनेशी काहीही करू शकते, काहीही बोलू शकते, कसंही वागू शकते ना. असं म्हटल्यानंतर आता इकडे लगेचच आजी म्हणत असतात, हो निरूपा मी कुठे काय म्हणते, तू तुझ्या सुनेशी कसंही आणि कशाही पद्धतीने वागू शकतेस, मला त्याच्यामध्ये काहीच काही वाटत नाही, पण मग माझ्या सुनेशी सुद्धा मी कसं वागायचं काय करायचं हे माझं मीच ठरवणार आहे ना, त्यामध्ये तू इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे नाही बोलू शकत ना, असं इथे आता ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र सुधाकर म्हणतात, हो अगदीच तर बरोबर आहे, इथे आजी आई तू बरोबर बोलत आहेस, ती तिच्या सुनेशी कसंही वागू शकते तर मग तू सुद्धा तुझ्या सुनेशी काही वागू शकतेस. त्यावरच आजी म्हणतात की मग मला सुद्धा मला वाटतं की माझ्या सुनेने सुद्धा चांगलं वागावं, चांगलं राहावं, आनंदात ठेवावं आणि तिने सुद्धा तिच्या सुनेसोबत चांगलं वागावं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलते. आता इकडे मात्र लगेचच आजी म्हणत असतात, बरं ठीक आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मीरा म्हणते, आजी बाद झालं हो, नको आता, मलाच खूप जास्त वाईट वाटत आहे, त्यांना सोडून ह्या सगळ्या गोष्टी काय गरज आहे ह्या सगळ्या अशा गोष्टी करण्याची वगैरे. आणि त्याचबरोबर इकडे आजी मीराच्या सांगण्यावरून तिची शिक्षा जी आहे त्या कमी करतात आणि त्याचबरोबर इकडे आजी म्हणत असतात, खरं तर इथे मीरामुळे तुझी ही शिक्षा जी आहे ना निरूपा कमी झालेली आहे, तुला इथे कळायला हवं ह्या सगळं काही, पण तुला ह्या सगळ्या गोष्टी अजिबातच कळत नाहीयेस. मला सुद्धा वाटतं की तू तुझ्या त्या दोन सुनेप्रमाणेच ह्या ह्या सुनेचे म्हणजेच ह्या मीराचे सुद्धा इथे तू लाड करावेस, पण इथे तू तसलं काहीच करत नाहीस, उलट तू त्या सुनेला धारेवर धरण्याचं काम करतेस. मग तू हे सगळं का करतेस हे तर मला माहिती नाहीये, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव निरूपा, तिन्ही सुनांना जर तू समान वागणूक दिलीस तर तुझंच चांगलं आहे आणि तुला इथे मीरा कधीही एका शब्दाने दुखवत नाहीये, पण तू तसं अजिबातच करत नाहीयेस ना, का अशी वागतेस ग नेहमी? तेव्हाच निरूपा म्हणते, नाही हो सासूबाई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी असं काहीच नाही करत आहे. नाही कसं करत आहेस आणि करतेसच तू हे सगळं. आणि मीराचं इथे ही लोकं कौतुक करत असतात. आता मीराचं ही लोकं कौतुक करत असताना निरूपा म्हणत असते, ही मीरा नेहमीच नेहमीच इथे महान बनण्याचं काम करत आहे, नेहमीच इथे बाजी मारते आणि प्रत्येक वेळेस इथे हिचंच कौतुक होत आहे, असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता निरूपा म्हणत असते, ह्या ह्या फुलवालीला तर ही हिची लायकी पण नाहीये, ही फक्त बाहेर जाऊन हार आणि फुलं विकण्याचं काम करते, पण हिची एवढी वाहवा हो होताना मी नाही पाहू शकत, अशा गोष्टी इथे ती बोलत असते. आता हे सगळं काही इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की कशा पद्धतीने इकडे एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजे की इथे आता निरूपा हाताला तेल लावतच बसलेली असते आणि हाताला तेल लावत बसलेली असल्या कारणाने तिचे हात थोडेसे लाल झालेले असतात आणि तेव्हाच तिथे पंकज येतो आणि पंकज आल्याबरोबरच मम्मा मम्मा तो करत असतो. तेव्हाच निरूपा म्हणते, बोल का, काय झालेलं आहे, काय एवढा ओरडतोस?
तेवढ्यातच आता इकडे पंकज म्हणतो, तुला काय झालेलं आहे हे सगळं, तू अशी का करतेस? तेवढ्यातच निरूपा म्हणते, जर काही करायचं असेल ना तर ही घी वाटी आणि हे माझ्या हाताला तेल लावून दे. असं म्हटल्याबरोबर आता पंकज म्हणतो, अगं मम्मा काय हे काय झालेलं आहे ते तरी सांगशील ना? तेवढ्यातच निरूपा म्हणते, सांगणार तर आहेस ना, पण आत्ताच्या आत्ता हे हाताला तू तेल लावून देणार आहे, समजलं? इथे टाळ्या वाजवल्यात, इथे तुझ्या त्या आजीने मला इथे शिक्षा दिलेली आहे. आणि त्याचबरोबर इकडे तो तिच्या बाजूला बसतो आणि तिच्या हातावरती तेल लावून देण्याचं काम करतो. हा बोल, तू काय म्हणत होतास? अगं मी आई मम्मा तुला सांगू का, इथे सत्या फक्त आणि फक्त इथे ज्याला त्याला पैसेच वाटत फिरत आहे. तुला एक गोष्ट सांगू का, इथे सत्याने ना त्याच्या सासूला आणि त्याच्या त्या बायकोच्या बहिणीला ना इथे सव्वा लाख रुपये दिले. मला असं वाटतंय की बहुतेक ना त्याला तिथे मान मिळत नसावा म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी तो इथे करतोय. त्यावरच निरूपा म्हणत असते, काय हे सगळं अशा पद्धतीने कसं काय होऊ शकतं? आणि त्याचबरोबर इथे ती पनवती ह्या घरामध्ये राहते आणि ह्या घरामध्ये राहत असताना तिकडे पैसे देते, हे मी अजिबातच सहन करणार नाही. थांब, मी आत्ताच इथे चांगलाच धडा शिकवते. त्यावरच सत्या इथे पंकज म्हणत असतो, पण हे सगळं काय झालेलं आहे? त्यावरच इकडे निरूपा झालेला सगळा प्रकार सांगत असते की कशा पद्धतीने इथे तुझ्या त्या आजीने मला इथे शिक्षा दिलेली आहे आणि कशा पद्धतीने इथे मला टाळ्या वाजवायला लावलेल्या आहेत. पण इकडे जो पंकज आहे तो म्हणतो, पण मम्मा तुला एक गोष्ट सांगू का, हा सगळ्यांना पैसे वाटत होता, सगळ्यांना म्हणत होता की हे हे पैसे घ्या. मला तर असं वाटतंय की सगळ्यांना पैसे देऊन बहुतेक ना हा इथे इज्जत कमवत असावा, असं इथे आता तो बोलतो. आणि तेव्हाच निरूपा म्हणत असते, अच्छा असं आहे तर थांब आता मी ना त्याची चांगलीच इज्जत काढते. आणि त्याचबरोबर इथे तो कोणाकोणाला पैसे देत होता, अगं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या सासूकडे त्याने सव्वा लाख रुपये ठेवलेले आहेत. आता इकडे निरूपाला राग आलेला असतो, ती विचार करत असते की हा इथे राहतो आणि त्याचबरोबर तिकडे पैसे कसे काय नेऊन देऊ शकतो, असा विषय आता इथे निरूपाच्या मनामध्ये आलेला असतो. आणि त्याचबरोबर ती लगेचच म्हणते, थांब दोन मिनटं, मी बघ आता काय करते ते. तेव्हा पंकज म्हणतो की बहुतेक तो ना पैसे देत असेल आणि पैसे देऊनच इज्जत घेण्याचं काम करत असेल, नाहीतर त्याला कोण कुठे काय विचारतं का नाही विचारत ना, मला तर तसंच वाटतंय बघ मम्मा, असं इथे तो बोलतो. तेव्हा लगेचच निरूपा रागानेच उठते आणि रागानेच उठल्यानंतर लगेचच आता इकडे मीराच्या आईला ती फोन करायला घेत असते. ती म्हणत असते, इथे मी असताना हे असं अजिबातच होऊ देणार नाही, काही जरी झालं ना ती पनवती जी आहे ना ती तिकडे पैसे नाही देऊ शकणार आणि मी ते कधीच देऊ सुद्धा देणार नाही, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की ह्या सगळ्या गोष्टी अशा बोलल्यानंतर आता इकडे मात्र लगेचच निरूपाने फोन केलेला असतो. निरूपा इथे बोलत असते, काय हो, काय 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 चाललेलं काय आहे तुमचं? तेव्हाच मीराची आई म्हणत असते, हां बोला ना, आणि का काय झालेलं आहे, आज माझी आठवण तुम्हाला कशी काय आली वगैरे वगैरे. आणि तेव्हाच इकडे निरूपा म्हणत असते, माझं तुमच्याकडं खूप महत्त्वाचं काम आहे. आणि तेव्हाच काय काम आहे असं विचारल्यानंतर इकडे मात्र ती म्हणत असते की आज तुम्ही संध्याकाळी किंवा चार वाजता मला भेटायला येणार आहात असं म्हटल्यानंतर आता इकडे मात्र मीराच्या आईला थोडासा प्रश्न पडतो की ह्यांनी मला का आणि कशासाठी इथे भेटायला बोलवलेलं असेल. त्याचबरोबर इकडे ती म्हणत असते की अर्जंटमध्ये काम आहे, काही करायचं आणि मला ताबडतोब भेटायला यायचं. त्याचबरोबर आता मीराची आई म्हणत असते ठीक आहे, माझं ना मला तिकडे ना चार पाच वाजता ऑर्डर द्यायचे आहेत, मग मी चार पाच वाजता आले तर चालेल का असं म्हणता क्षणी आता लगेचच इकडे निरूपा म्हणत असते हो चालेल, या तुम्ही भेटायला असं म्हटल्यानंतर आता इकडे मीराच्या आईच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात, का आणि कशासाठी इथे मला मीराच्या सासूने भेटायला बोलवलं असेल असेल बरं, सगळं काही ठीक तर असेल ना, काही प्रॉब्लेम वगैरे तर झालेला नसेल ना. त्याचबरोबर इकडे आता जी मीराची बहीण आहे ती म्हणत असते नको काळजी करूस, होईल सगळं काही व्यवस्थित. इकडे पंकजने तर चांगलीच बाजी मारलेली असते, त्याला असं वाटत असतं की आता ह्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या आहेत त्यामुळे आता मम्मा चांगलंच इथे त्या सत्याला फैलावर घेण्याचं काम करेल बहुतेक. तर आता प्रेक्षकांनो चार पाच वाजलेले असतात आणि तेव्हा मीराची आई इथे आता आलेली असते. ती इथे दाराशी आल्यानंतर मीरा धावतच येते, अगं आई तू आणि किती दिवसांनी आलेली आहेस, ये ना असं म्हणूनच मीरा तिच्या आईचं स्वागत करते, तिला घरामध्ये घेते आणि बसायला सांगत असते. थांब आई, मी तुझ्याकरिता छान पाणी घेऊन येते असं म्हणून पाण्याचा ग्लास ती इथे भरून आणते आणि पाण्याचा ग्लास भरून आणल्यानंतर तो ती इथे मीराच्या आईला देत असते. त्यावरच मीरा म्हणते अगं आई तू अशी अचानक कशी आली, सगळं काही ठीक तर आहे ना, पण बरं झालं किती दिवसांनी आलेली आहेस गं. आणि आ, तुला एक गोष्ट सांगू का आई, अगं हे ना सलग पाच दिवस सायकल चालवून स्पर्धा जिंकलेल्या आहेत, यांनी जवळपास दोन लाखांचं बक्षीस इथे जिंकलेलं आहे. त्यावरच आता इकडे मीराची आई म्हणत असते अगं ते काही मला सांगायची काही गरज नाही, सगळ्या सांगलीला माहिती झालेलं आहे. त्यावरच मीराची आई मनातच विचार करते पण हे सगळं तुझ्यासाठी केलेलं आहे, ते लाखात एक जावई मिळालेला आहे आणि लाखात एक नवरा मीरा तुला मिळालेला आहे असं इथे ती मनातच म्हणते. त्याचबरोबर मीरा म्हणते अगं आई का काय झालं, कुठे हरवलेली आहेस. त्याचबरोबर आता त्या म्हणतात नाही गं कुठे नाही, आणि तेव्हा इथे तुझ्या ह्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी हे संबंध तुझ्यासाठी केलेला आहे ना त्यांनी. त्याचबरोबर मीरा हो म्हणत असते. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की कशा पद्धतीने मायलेकींच्या गप्पा छान रंगलेल्या असतात, पण आता निरूपा तिथे आल्यानंतर निरूपा इथे तिचा कसा अपमान करेल आणि त्याचबरोबर मीराच्या आईला अपमान करून तिथून इथे ती काय बोलेल पुढे किंवा बाहेर काढेल का हे पाहणं रंजक असणार आहे. त्याचबरोबर उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इथे सत्याने मीरासाठी लगेचच एक खूप छान फुलांचं शॉप ओपन केलेलं असतं. अगदीच फिरणारी खुर्ची आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या रंगाची फुलं, खूप काही फ्लावर्स वगैरे तिथे अरेंज केलेले असतात आणि तिच्यासाठी खूप मोठं सरप्राईज अरेंज केलेलं असतं. आणि तो इथे म्हणत असतो की तुला अगदी स्वप्नामध्ये हवं तसंच हे सगळं काही हवं होतं ना, मग मी सुद्धा अगदीच तुला तुझ्या स्वप्नात जसं पाहिजे होतं तसंच हे दु दुकान इथे अरेंज केलेलं आहे, तुला आवडलं का असं इथे सत्या बोलत असतो आणि तिला त्या गोल फिरणाऱ्या खुर्चीवरती बसवत असतो. तेव्हा मीरासुद्धा इथे खूप जास्त खुश झालेली असते.
त्याचबरोबर आपण पाहतो की आता मीराने लगेचच त्याच्या हातातला बुके घेतलेला असतो आणि त्यालासुद्धा त्या खुर्चीवर बसून त्याचंसुद्धा अभिनंदन केलेलं असतं. ती म्हणत असते, हे सगळं फक्त तुमच्यामुळे झालेलं आहे. आणि त्याचबरोबर हे दोघंजणंसुद्धा खूप जास्त आनंदामध्ये असतात, कारण त्यांची स्वप्न इथे पूर्ण झालेली असतात. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा साधी माणसं या मालिकेचे छान छान आणि त्यासोबत लेटेस्ट एपिसोड. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.